प्रीतम मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा रुग्णालयात डबे वाटप कार्यक्रम. प्रीतम मुंडे यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त जिल्ह्यात विविध उपक्रम घेतले जात आहेत. त्याचबरोबर पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांचे खांदे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. भरणपूरचे उपसरपंच गणेश लांडे यांनी आज प्रीतम मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा रुग्णालयातील रुग्णांना आणि नातेवाईकांना अल्प उपहार म्हणून डबे वाटप कार्यक्रम घेतला आहे. यामध्ये जवळपास अर्धा क्विंटल खिचडीचे वाटप करण्यात आले आहे. यावेळेस भाजपातील सर्वच कार्यकर्ते या उपक्रमामध्ये सहभागी होऊन हा उपक्रम त्यांनी राबवला आहे.
आहे क- कशा निमित्त आहे?
आज माननीय माजी खासदार, लोकप्रिय माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही अ, ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक कुठेतरी एक चांगला उपक्रम करण्यासाठी आम्ही आज सिव्हिल हॉस्पिटलला फुलना फुलाची पाकळी म्हणून आज थोडेफार रुग्ण किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना अ, थोडंफार अल्प आहार म्हणून अ, डब्बे वाटण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ताईसाहेबाला आम्ही आज सिव्हिल हॉस्पिटलला डबे वाटूनच वाढदिवस साजरा करावा अशी एक आमची इच्छा होती. आज आम्ही ती अ, डबे वाटून अ, केलेली आहे. ताईसाहेबाला आज या अ, सिव्हिल हॉस्पिटलला डबे वाटूनच आम्ही आज एका प्रकारे शुभेच्छा देण्याचं काम केलेलं आहे.